नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक पेला वरईचे टोटल 20 मेंदू वडे उपवासाचे होतात. सोबत उपवासाची शेंगदाण्याची चटणी आहे, आंबट गोड तिखट, एकदम कुरकुरीत क्रंची अशी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचे मेंदू वडे बनवण्यासाठी मी साहित्य सांगत आहे. मी 1 कप म्हणजे 1 पेला वरई घेतलेले आहेत, त्याला बगरी बोलतात. हे बघा, 1 बटाटा घेतलेला आहे, कच्चा आहे. 4 हिरव्या मिरच्या आणि पाव इंच आलं हे खलबत्त्यावर ठेचलेलं आहे दोन्ही. हे 1 चमचा आहे, तुम्ही कमी जास्त करू शकतात हिरव्या मिरचीचा ठेचा. चटणीसाठी मी शेंगदाणे 2 तास किंवा तुम्ही 1 तास भिजवले तरी चालतील. कच्चे शेंगदाणे मी पाण्यात भिजवलेले 2 तास. दही आहे चटणीसाठी 2 ते 3 चमचे. साखर आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकतात. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा लाल तिखट. सर्वात प्रथम मी वरई ही 3 वेळा धुवून घेणार आहे. चांगलं चोळून घ्या आणि 3 वेळा ही वरई धुवून स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. का वरई पूर्णपणे 3 वेळा मी स्वच्छ धुतलेली आहे. पॅन चांगला तापलेला आहे. आता मी 2 पेले पाणी घालणार आहे. 1 पेला घातलेला आहे, टोटल 2 पेले घातलेले आहेत. चवीनुसार मीठ. पाण्याला चांगली उकळी येऊ दे. बघू शकतात पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. थोडा गॅस स्लो करत आहे आणि जी वरई धुतलेली ती आपण घालायची आहे. मी 1 पेला घालत आहे आणि मिक्स करत आहे पाण्यामध्ये. किसलेला बटाटा आहे, हा कच्चा आहे आणि तो किसणीवर मी किसलेला आहे. एक छोटा बटाटा घेतला तरी चालेल. हिरव्या मिरचीचा ठेचा घालत आहे 1 चमचा आणि पाण्यामध्ये छानपैकी मिक्स करून घेत आहे. थोडीशी गॅसची फ्लेम थोडीशी कमी करत आहे आणि हा भात पूर्णपणे म्हणजे वरईचा आपण भात कसा शिजवतो तसं शिजवायचं आहे 10 मिनिटं. मी झाकण ठेवत आहे आणि 10 मिनिटं मीडियम फ्लेमवर मी गॅस ठेवलेला आहे आणि हा भात जोपर्यंत शिजत नाही आहे तोपर्यंत ठेवा. 10 मिनटं झालेली आहेत. मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे करत आहे. हे बघा, पूर्णपणे भात तयार झालेला आहे वरईचा. आता मी गॅस बंद करत आहे आणि 5 मिनटं मी ठेवत आहे. 5 मिनटं झालेले आहेत. मी झाकण काढत आहे आणि चमच्याने सगळं काही एकत्रित करत आहे. अगोदरच छानपैकी मुरला आहे भात, चांगला तयार झालेला आहे. पाण्याचं आपलं योग्य प्रमाण पाहिजे तरच वडा तुमचा छानपैकी होईल. मी परातीत काढून घेते हा वरईचा भात. हे बघा, गरम गरम असतानाच आपल्याला हा वरईचा भात गोळा पूर्णपणे करायचा आहे. आपण उकडीचं मोदकासाठी आपण पीठ कसं भागवतो आणि नंतर आपण वाटीने मळतो, म्हणजे गरम गरम असतानाच मळतो आपण पीठ, तसं आपल्याला हेही सेम करायचं आहे वरईचा भात. मी वाटीने स्मॅश केलं तरी चालेल आणि नंतर मग गोळा केलात तरी चालेल. आता मी वाटीने पण दाखवते, हे बघा. आणि पूर्णपणे स्मॅश करायचं आहे, एक पण कुठे राहायला नाही पाहिजे. बघा मी हे बघा, मी चांगला गोळा केलेला आहे वरईचा भाताचा. अशा प्रकारे आपल्याला गोळा बनवायचा आहे. पाण्याचं अचूक प्रमाण मी दिलेलं आहे, म्हणजे 1 पेला वरईला 2 पेले पाणी. पाणी बरोबर असेल तरच तुमचे मेंदू वडे उपवासाचे छानपैकी खरपूस होतील. तर तुमचं पाण्याचं प्रमाण चुकलं तर मेंदू वडे फुटून जातील तेलात. आता आपल्याला एका वाडग्यामध्ये म्हणजे एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणी घ्यायचं आहे वडे बनवण्यासाठी. पाण्याचा थोडासा हात लावायचा आहे आणि छोटे छोटे जसे आपण मेंदू वडे बनवतो तसं घ्यायचं आहे. मी छोटाच गोळा घेतलेला आहे, अजून थोडा कमी केलात तरी चालेल. हे बघा, आणि जसे आपण मेंदू वडे बनवतो तसं आपल्याला करायचं आहे आणि मधून असं होल द्यायचं आहे. हे बघा, आणि साईडने थोडीशी जागा आपल्याला साईडने आकार द्यायचा आहे गोल. मिनीच मेंदू वडे बनवा, जेणेकरून छान आतमध्ये कुरकुरीत होतील तेलात आणि जास्त वेळ लागणार नाही मेंदू वड्याला. जर तुम्ही मोठे बनवलेत तर जास्त वेळ लागेल तळायलासुद्धा, म्हणून आपण हे अशा प्रकारे आपल्याला बनवायचे आहेत. छोटे मेंदू वडे बनवा. हे बघा, अजून एक दाखवते. पाण्याचा हात लावलेला आहे आणि थोडं थोडं घेऊन मी गोळा बनवत आहे अगोदर.
हे बघा, आणि बोटाने मी त्याला होल देत आहे. हे बघा,
All water that we get comes from the rain.
हे बघा, हे बघा, अशा प्रकारे सगळे मेंदूवडे बनवूया. तुम्ही बघू शकतात टोटल 1 कप म्हणजे 1 पेला वरईचे आणि छोटासा बटाट्याचे टोटल 20 मेंदूवडे झालेले आहेत आणि एक छोटासा आहे म्हणून नाही तर 19 होतात आणि एक छोटासा म्हणजे टोटल 20 मेंदूवडे उपवासाचे होतात 1 पेला वरईचे. कढईमध्ये तेल गरम करत ठेवत आहे, गॅस चालू करत आहे. तेल चांगलं गरम होऊ दे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. थोडासाच गॅस कमी करत आहे. एकदम मंद आचेवर आपल्याला मेंदूवडे तळायचे नाही आहेत, थोडं हाय हीटवर, जास्तही हाय हीटवर नाही. आता मी एक मेंदूवडा घालून बघते, अजून एक घालून बघते. आता खालची बाजू छानपैकी लालूस होऊ दे, खरपूस होऊ दे. हे बघा, पलटून घेत आहे एक एक मेंदूवडा उपवासाचा. सावकाश करा. मंद आचेवर हे मेंदूवडे खरपूस होणार नाही. मेंदूवडे छानपैकी खरपूस होऊ दे. हे बघा, छानपैकी लालूस होऊ दे. मीडियम टू थोडंसं हाय हीटवर मी हे मेंदूवडे तळत आहे. एकदम मंद आचेवर तळायचे नाही आहेत, नाहीतर हे उपवासाचे मेंदूवडे फुटतील. फोर्कने एक एक मेंदूवडा पलटवत आहे. छानपैकी रंग आलेला आहे लालसर. हे बघा, जरा पण फुटलेले नाही आहेत. पाण्याचं योग्य प्रमाण आहे जे तुम्हाला मी सांगितलं तेवढंच प्रमाण घ्या. आणि या एक पेला रव्याचे 20 मेंदूवडे होतात आणि 4 जणांना पुरेसे होतात. आता आपण हे काढून घेऊया टिश्यू पेपरवर.
हे बघा, मी टिश्यू पेपरवर काढत आहे. अजून एकदा दाखवते. हे बघा, अलगद टाका सावकाश, नाहीतर तेल अंगावर येईल. गॅस फ्लेम थोडीशी कमी करत आहे. आता आपण फोकने पलटूया एक एक मेंदूवडा. हे बघा, आता खालची बाजू छानपैकी खरपूस होऊ दे. थोडासा गॅसची फ्लेम वाढवत आहे थोडीशी. आता छानपैकी लालूस होऊ दे, खरपूस होऊ दे उपवासाचे मेंदूवडे. आता आपण पलटून घेऊया. तुम्ही झाऱ्याचा वापर केलात तरी चालेल, फोकचा वापर केलात तरीही चालेल. बाजूला गरबा चालू आहे तर थोडाफार आवाज येऊ शकतो. झाराने पण तुम्हाला दाखवते. हे बघा, गॅसची फ्लेम थोडीशी वाढवलेली आहेत. छानपैकी खरपूस होऊ दे. गोल्डन झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व मेंदूवडे तळून घेऊया. हे मेंदूवडे 4 ते 5 तास छानपैकी क्रिस्पी राहतात, कुरकुरीत राहतात. याची चटणी बनवण्यासाठी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे बघा, सगळेच मेंदूवडे मी तळलेले आहेत उपवासाचे. ही घालत आहे 2 चमचे, 3 चमचे, चवीनुसार साखर, लाल तिखट अर्धा चमचा, गरजेनुसार पाणी थोडंसं घालत आहे. आणि आता हे स्मूथली ग्राइंड करायचं आहे, एकदम बारीक. चवीनुसार मीठ, मी मीठ घालायला विसरली त्यासाठी सॉरी. तुम्ही बघू शकतात छानपैकी उपवासाची चटणी तयार झालेली आहे, एकदम बारीक वाटलेली आहे. एक दाखवते, हे बघा, क्रिस्पी आहे, कुरकुरीत आहे. हे बघा. आणि हे उपवासाचे मेंदूवडे जवळपास 4 ते 5 तास आरामात राहतात. आंबट अशी गोड अशी चटणी आहे उपवासाची. आणि ह्याची चव नॉर्मली आपण स्माइली पोटॅटो खातो ना, तशी चव लागते. अजिबात वाटत नाही उपवासाचे मेंदूवडे आहेत. एकदम छानपैकी आहे, गोल असं आणि एकदम कुरकुरीत आहेत.
हे बघा, तुम्हाला उपवासाचा मेंदूवड्याची रेसिपी आवडल्यास आणि उपवासाची चटणी आहे आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you, thank you. आणि या उपवासाच्या मेंदूवड्यामध्ये मी एक जरा पण चमचाभर सोडा घातलेला नाही आहे. एक पेला वरईपासून 20 मेंदूवडे होतात, छानपैकी 4 ते 5 तास आरामात राहतात. तुम्हाला मी एक तोडून दाखवते. हे बघा, वाव, खूप क्रंची आहे. हे बघा, एक घास तुम्हाला. तर संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you, thank you.